सर्वत्र ठिकाणी प्रजासत्ताक दिन शासकीय व निमशासकीय कार्यालयात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आले. त्याचप्रमाणे वणी शहरात सुद्धा प्रजासत्ताक दिन शासकीय व निमशासकीय कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. वणी पोलीस स्टेशन येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. यावेळी ठाणेदार वैभव जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघा काही क्षणचित्रे.
परेड! राष्ट्र ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शस्त्र.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
माता की जय! भारत माता की जय! परेड! बाजू शस्त्र.
श्रीमान, सलामी का कार्यक्रम समाप्त हुआ. आगे के लिए आइए.
परेड विश्राम.
पंचायत समिती वणी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. यावेळी पंचायत समितीचे सभापती संजय पिंपट शेंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कार्यालयाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघा काही क्षणचित्रे.
सन्माननीय सभापती महोदय यांना मी विनंती करतो, त्यांनी झेंडावंदन करावं.
फोल्ड फोल्ड पडली, फोल्ड फोल्ड करा.
हिरवी.
हा, हिरवी.
सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल वंग, विंध्य हिमाचल यमुना.
तहसील कार्यालय वणी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. यावेळी तहसीलदार श्याम धनमने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कार्यालयाचे पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघा काही क्षणचित्रे.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलाम, सलामी सज.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
नगर परिषद वणी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नगर परिषद शाळेचे संपूर्ण विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. त्याचप्रमाणे नगर परिषदचे पदाधिकारी, कर्मचारी व नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघा काही क्षणचित्रे.
वेळेनुसार आपल्या नगराचे सन्माननीय नगराध्यक्ष माननीय तारेंद्र बोर्डे, भारत मातेचं पूजन माननीय नगराध्यक्ष महोदय यांच्या हस्ते.
एक साथ तिरंगे झंडे को सलामी दोगे, सलामी. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1900 आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन करण्याची बाध्यता.
नगर वाचनालय वणी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. यावेळी नगर वाचनालयाचे अध्यक्ष माधवराव सरपटवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नगर वाचनालयाचे पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परेड सावधान. आज भारतीय गणराज्याचा 70वा वर्धापन दिन. त्यानिमित्ताने नगरवाचनालय अध्यक्ष श्री माधवराव सरपटवार सर झेंडावंदन करते अशी मला विनंती करतो.
जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
प्रजासत्ताक दिन निमित्त शाळेच्या विद्यार्थिनीची शहरात बँड पथकांसोबत प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी शाळेचे विद्यार्थी व शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघा काही क्षणचित्रे.